अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मी तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त सध्या खूप सेवा शेअर करत आहेत. काही सेवा शेअर केलेल्या आहेत, काही करायच्या बाकी आहेत. अनेक सेवा तुमच्यापर्यंत येतील. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो, बघा मी तुम्हाला नेहमी सांगते की सेवा आपली मनापासून घडायला हवी, तेव्हाच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं. पण काही सेवेकरी ताईदादा असे आहेत की ज्यांचं मनच दुःखी आहे, जे आतून खूप खचलेले आहेत, जे खूप डिप्रेशनमध्ये आहेत, ते मनातून एवढे दुःखी आहेत ना, त्यांना डोक त्यांच्या डोक्यात आहे की मला सेवा करायची आहे, मला स्वामींची सेवा करायची आहे, मला स्वामींवर विश्वास पण आहे, पण मला से जेव्हा वेळ येते ना सेवा करण्याची तेव्हा मला सेवा करूशी वाटत नाही, मला देवघराजवळ सुद्धा जाऊ वाटत नाही किंवा मला स्वामींजवळ सुद्धा जाऊ वाटत नाही, मला काहीही करावंसं वाटत नाही मला, कारण की ते खूप आतून खचलेले आहे, त्यांचा आत्मा दुःखी आहे, त्यांचं मन दुःखी आहे आणि ते खूप डिप्रेशनमध्ये आहे. अशा वेळेस त्यांनी काय करावं, अशा वेळेस त्यांनी सेवा कशी करायची, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, अशा वेळेस काय होतं, जेव्हा मनच दुःखी असेल ना तेव्हा आपली ती सेवा मनापासून घडत नाही आणि मग त्या सेवेचं पाहिजे तसं फळही आपल्याला मिळत नाही, कारण ती सेवा मनापासून घडलेलीच नसते. पण जेव्हा मनच दुःखी असेल तर मग सेवा तरी मनापासून कशी घडेल? मग अशा वेळेस आम्ही काय करायचं? आम्हाला सेवा करायची आहे, आम्हाला स्वामींवर विश्वास पण आहे, पण आमचं मनच दुःखी आहे. तर अशा वेळेस तुम्हाला एकच काम करायचं आहे. तुम्हाला आता बघा, गुरुपौर्णिमा आहे, बरोबर, एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे, आपल्या गुरूंचा दिवस, आपल्या स्वामींचा दिवस. बघा, आपण गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा बघत आहोत. तुमच्या डोक्यात जी कोणती सेवा तुम्हाला करायची आहे ती तुम्ही कराच, पण त्या आधीचा प्रश्न असा येतो की तुमचं सेवेमध्ये मनच लागत नाही, तुम्हाला सेवा करावीशीच वाटत नाही, कारण तुम्ही आतून दुःखी आहात, आतून तुम्हाला खूप त्रास होतोय. तर अशा वेळेस एकच काम करायचं, तुम्हाला जिथे कुठे वेळ मिळेल तिथे तुम्हाला हे काम करायचं आहे. तुम्ही घरात, देवघराजवळ, तुमच्या स्वामींजवळ जाऊन बसा किंवा जिथे कुठे तुम्हाला एकांतात तुम्हाला राहावंसं वाटत असेल तुम्ही एकांतात बसा, बेडरूममध्ये बसा, हॉलमध्ये बसा, तुमच्या घराच्या टेरेसवर जा किंवा बाहेर कुठे एकांतात तुम्ही जाऊन बसा. स्वामी सगळीकडे आहेत. तुम्हाला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला स्वामींशी तुमच्या आतून तुम्हाला संवाद साधायचा आहे. तुमचं जे काही दुःख आहे ना, तुमचं मन किती दुःखी आहे, तुम्ही किती त्रासात आहात, तुम्हाला काय वाटतं आहे काय नाही, तुम्हाला सगळं काही स्वामींना बोलायचं आहे. तुम्हाला आतून संवाद साधायचा आहे. तुम्हाला जर रडावंसं वाटलं ना तर रडून मोकळे व्हा. बघा, मी तुम्हाला कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या जगाला आपल्या गाऱ्हाणं सांगण्यापेक्षा स्वामींना आपलं गाऱ्हाणं सांगायचं, क कारण की हे जग असं आहे की हे तुमचं गाऱ्हाणं रडून ऐकून घेईल, पण बाहेर जाऊन दुसऱ्यांना हसून सांगेल.
परंतु स्वामी असं कधीही करणार नाही. आणि तुम्ही जर एकाच व्यक्तीला सारखं तुमचं गाऱ्हाणं सांगितलं तर ती व्यक्ती एक दिवस तुम्हाला कंटाळून जाईल आणि म्हणेल की हिचं रोजचंच असतं. पण स्वामींना जर तुम्ही रोजही तुमचं गाऱ्हाणं सांगितलं ना, स्वामींशी तुम्ही भांडलेत, रागवलेत, स्वामींना तुम्ही मोठ्याने बोललेत, तुम्ही स्वामींशी कसंही कोणत्याही रीतीने बोला, पण स्वामी तुम्हाला कधीही म्हणणार नाही की तू माझ्याशी भांडलास का किंवा मला रागवलास का, की तू मला रोजच तुझं गाऱ्हाणं का सांगतो. स्वामी कधीही तुम्हाला कंटाळणार नाहीत. स्वामी निमूटपणे तुमचं जे काही गाऱ्हाणं आहे ते ऐकून घेतील आणि उलट त्यातून तुम्हाला मार्ग दाखवतील. म्हणून जे काही तुम्हाला सांगायचं आहे ना ते फक्त आणि फक्त स्वामींना सांगा. बघा, स्वामी आपले गुरुच नाही, आपले आईबाप सुद्धा आहेत आणि कोणतीही आई आपल्या लेकराला दुःखी बघू शकत नाही. तसंच स्वामींचं पण आहे. स्वामी कोणत्याही भक्ताला निराश बघू शकत नाही, दुःखी बघू शकत नाही. जेव्हा आपल्याला दुःख होतं ना त्याच्यापेक्षा जास्त दुःख तेव्हा स्वामींना होत असतं, लक्षात घ्या. पण काही कर्माचे फळं असतात जे आपल्याला भोगायचे असतात, पण तुम्हाला स्वामी त्यातून बाहेर काढू शकतात, स्वामी तुम्हाला मार्ग दाखवू शकतात. पण त्यावेळेस ना तुमचा विश्वास स्वामींवर पाहिजे. तुम्हाला विश्वास पाहिजे की मला स्वामीच यातून बाहेर काढतील. माझ्यासाठी स्वामी सर्वस्व आहे आणि मी ज्या काही ज्या कोणत्या परिस्थितीतून जात आहे ना त्या परिस्थितीतून मला फक्त आणि फक्त स्वामीच बाहेर काढू शकतात, स्वामीच मला मार्ग दाखवू शकतात आणि मला स्वामी यातून नक्कीच बाहेर काढतील, हा विश्वास तुम्हाला पाहिजे. स्वामींवर तुम्हाला निशंक विश्वास ठेवायचा आहे. तुमच्या मनात स्वामींबद्दल भक्ती असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, लक्षात घ्या, तेव्हाच ही गोष्ट शक्य आहे. जरी तुम्हाला कोणतीही सेवा करायची वाटत नाही, तुमचं मन आतून खूप दुःखी आहे, तुम्हाला कोणतीही सेवा करण्याची इच्छा होत नाही, तुमच्या डोक्यात आहे की मला सेवा करायची आहे, पण जेव्हा वेळ येते तेव्हा तुम्हाला कोणतीही सेवा करायची वाटत नाही, तेव्हा फक्त तुम्हाला हेच काम करायचं आहे की तुम्हाला स्वामींशी संवाद साधायचा आहे. तुम्हाला तुम्ही आतून स्वामींशी संवाद साधा. तुम्हाला जे काही वाटतं, तुम्हाला स्वामींवर राग असेल, तुम्ही स्वामींशी भांडा, तुम्हाला स्वामींना जे काही सांगायचं आहे ते तुम्हाला तुम्हाला सगळं स्वामींना सांगायचं आहे. बघा, मनात काही न ठेवता सगळं काही स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे. तुमचं मन तुम्हाला स्वामींसमोर मोकळं करायचं आहे. असं नाही की तुम्ही फक्त देवघरासमोर किंवा स्वामींच्या मंदिरात, मठात जाऊनच तुम्ही स्वामींसमोर सगळं काही सांगा, असं अजिबात मी म्हणणार नाही. तुम्हाला जिथे कुठे वेळ मिळेल, तुम्ही घरात किंवा देवघरासमोर बसून किंवा बाहेर कुठे एकांतात बसून तुम्ही स्वामींशी संवाद साधा. बघा, स्वामी सर्वत्र आहे. आणि असं नाही की फक्त स्वामींजवळ बसूनच तुम्ही सांगितलं म्हणजे स्वामी तुमचं ऐकतील, असं अजिबात नाही. स्वामी अंतर्यामी आहे, मनातलं सगळं काही स्वामी जाणतात. आणि अशा वेळेस तुम्हाला स्वामींशी संवाद साधायचा आहे. स्वामींना तुमचं सगळं काही कारण आहे तुम्हाला स्वामींसमोर मांडायचं आहे आणि मला यातून तुम्हीच बाहेर काढा अशी स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, अशी प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे.
बघा, या गुरुपौर्णिमेनिमित्त तुमच्याकडनं कोणतीही सेवा जर घडणार नसेल, तुम्हाला जर कोणतीही सेवा करूशी वाटत नाहीये किंवा तुम्हाला असं वाटत आहे की माझ्याकडनं कोणती सेवा घडेल की नाही याबद्दल मला प्रश्न आहे, कारण की माझं मनच नाही आहे सेवेला, कारण की माझं मनच लागत नाही सेवेसाठी, तर अशा वेळेस फक्त तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जे काही तुमचं कारण आहे ते तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि तिथून पुढे फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे की तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. सगळ्यात श्रेष्ठ कोणती सेवा असेल ना स्वामींची, तर ती फक्त आणि फक्त नामस्मरण आहे. बघा, नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद असते. मी तुम्हाला नेहमी नामस्मरणाचं महत्त्व सांगत असते. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. तुम्ही कितीही दुःखात असाल, किती तुम्ही संकटात असाल किंवा कोणत्याही मोठ्या त्रासात तुम्ही जर असाल ना, तुम्ही स्वामींना जेव्हा हाक मारता, आप नामस्मरण काय की आपण स्वामींचं नाव घेत असतो, त्यांचं स्मरण आपण करत असतो त्यांच्या नावाने, आणि जेव्हा आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो, त्यांचं स्मरण करत असतो, तेव्हा स्वामी आपल्या हाकेला धावून येतात, तेव्हा स्वामी आपली मदत करतात, स्वामी आपल्या पाठीशी असतात. इतकी मोठी शक्ती या नामस्मरणामध्ये आहे. आणि नामस्मरण हे असं आहे ना की तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता. असं अजिबात नाही की तुम्हाला स्वामींजवळ बसून करायचं आहे. नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करा. बघा, यासाठी तुम्हाला एवढी एक गोष्ट करावी लागणार आहे. जर तुमचं मन खूप दुःखी असेल ना आतून, तुम्हाला तुमच्याकडनं कोणतीही सेवा घडणार नसेल, तुम्ही फक्त ही सेवा करा. बघा, मी असं म्हणणार नाही की तुम्ही अकरा वेळेस स्वामींचा जप करा किंवा एकशे आठ वेळेस तुम्ही स्वामींचा जप करा. तुम तुम्हाला जेवढा वेळ करूशी वाटेल ना तेवढा वेळ तुम्ही स्वामींचा जप करा. असं अजिबात नाही की तुम्ही एक माळ करा की अकरा माळ करा, असं मी अजिबात म्हणणारही नाही. बघा, आणि त्यासाठी तुम्हाला जप माळेची पण गरज नाही आहे. तुमच्या मनाने तुम्हाला जितका वेळ तुम्हाला वाटेल ना की मला एवढा वेळ जप करायचा आहे किंवा मला एवढा वेळ जमेल, तितक्या वेळ तुम्ही जप करा. कधीही कुठेही कसंही बसून करा, काहीच हरकत नाही. तरीसुद्धा स्वामी तुमची ती सेवा स्वीकारतील. या गुरुपौर्णिमेनिमित्त तुमच्याकडनं कोणतीही सेवा घडणार नसेल, तुम्ही फक्त आणि फक्त ही सेवा करून बघा, तरीसुद्धा तुम्हाला स्वामी तुमच्या संकटातून, त्रासातून, दुःखातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील, तुम्हाला मार्ग दाखवतील. जो काही त्रास तुम्हाला होत आहे ना त्यातून तुम्हाला स्वामी अलगदपणे बाहेर काढतील, लक्षात ठेवा. बघा, तुम्ही फक्त हा जो काही उपाय आहे तुम्ही दोन तीन दिवस करून बघा. या रीतीने तुम्ही नामस्मरण करून बघा, तुम्हाला हळूहळू असं जाणवेल की मी माझ्या दुःखातून, त्रासातून मी हळूहळू बाहेर पडत आहे, मी स्वामींशी एकरूप होत आहे किंवा स्वामी माझी मदत करत आहे, स्वामी मला मार्ग दाखवत आहे. तुम्हाला काही ना काही असे मार्ग दिसायला लागतील तुमच्या दुःखातून, त्रासातून बाहेर पडण्यासाठी, आणि तुम्ही आपोआप अलगदपणे तुमच्या संकटातून, त्रासातून, दुःखातून तुम्ही बाहेर पडाल.
कारण की तुम्हाला स्वामी त्यातून मार्ग दाखवणार आहे, स्वामी तुम्हाला त्यातून बाहेर काढणार आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. स्वामींशिवाय या जगात काहीही होत नाही. आणि त्यासाठीच तुम्ही जर खूप संकटात दुःखात असाल तर स्वामींचं नामस्मरण तुम्हाला त्यावेळेस करायचं आहे, जेणेकरून स्वामी तुम्हाला अलगदपणे त्या संकटातून, दुःखातून, त्रासातून बाहेर काढतील. आणि जेव्हा तुम्ही त्यातून बाहेर पडाल तुम्हाला हळूहळू असं जाणवेल की मी स्वामींशी एकरूप होत आहे, स्वामींची एक गोडी मला लागत आहे. तेव्हा तुम्ही हळूहळू तुम्हाला जी कोणती वाटेल, जी तुम्हाला शक्य होईल ती तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही कोणतीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही सेवा करा, पण त्याआधी तुम्हाला हे काम करायचं आहे. आणि बघा, असे अनेक भक्त आहेत की जे खूप त्रासात आहेत, संकटात आहेत आणि ज्या त्यांना कळत नाही की मी सेवा तरी कशी करू. तेव्हा तुम्हाला त्यांना हा मार्ग दाखवायचा आहे. त्यांना हळूहळू स्वामी नामाची गोडी कशी लागेल, त्यांना स्वामींच्या चरणापर्यंत तुम्हाला आणायचं आहे. स्वामींच्या सेवेत ते हळूहळू कसे येतील हे तुम्हाला बघायचं आहे. आणि त्यासाठी तुमच्या जवळपास अशी कोणतीही व्यक्ती असेल, कोणताही भक्त असेल की जो स्वामींना मानतो पण त्याला सेवाच करूशी वाटत नाही, तो आतून खूप दुःखी आहे, त्याला तुम्ही हा मार्ग नक्कीच दाखवा, जेणेकरून त्याला स्वामी नामाची गोडी लागेल. बघा, जेव्हा आपण एक पाऊल पुढे चालतो ना तेव्हा स्वामी आपल्याकडे दहा पावलं पुढे चालून येत असतात, पण त्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे जाणं गरजेचं आहे. स्वामींनी आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये आणलेलं आहे, पण आपल्या त्रासातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला एक पाऊल पुढे जावं लागणार आहे. आपण जर एक पाऊल पुढे गेलो तर स्वामी आपल्याकडे दहा पावले पुढे चालून येतात, लक्षात घ्या. स्वामी आपला हात कधीही सोडत नाही, स्वामी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. तुम्ही फक्त स्वामींवर अढळ विश्वास ठेवा, स्वामींना खरी भक्ती द्या, खरं प्रेम द्या. स्वामींना तुमच्याकडनं काही नको. तुम्ही नका स्वामींना कोणते फुलं वाहू, नका स्वामींना नारळ अर्पण करू, स्वामींना पेढे नका देऊ, स्वामींना तुम्ही कोणतेही वस्त्र, अलंकार काहीही नका देऊ. ती आपल्या भक्ताची एक समज असते की आपण स्वामींना हे अर्पण करू, ते अर्पण करू, पण खरं पाहिलं ना तर स्वामींना यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाही आहे. स्वामींना फक्त तुमच्याकडनं एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे फक्त आणि फक्त खरी भक्ती, खरं प्रेम. आणि तेच आपल्याकडनं आजकाल स्वामींना मिळत नाही. तुम्ही तेच स्वामींना द्या, स्वामी सदैव तुमच्या पाठीशी असतील. तुम्ही तासन तास बसून सेवा करू नका, कोणत्याही ग्रंथाचं पारायण करू नका, काही करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण करा, तुम्ही फक्त स्वामींशी संवाद साधा, हीच एक तुमची खरी भक्ती. तुम्ही आतून स्वामींशी जोडले जा, स्वामींना आतून हाक मारा, स्वामींशी आतून तुम्ही काहीतरी नातं द्या. तुम्ही स्वामींना आई म्हणा, माऊली म्हणा, आजोबा म्हणा, तुमच्या परीने तुम्ही स्वामींना काहीतरी एक नातं द्या आणि त्या नाताने तुम्ही स्वामींना हाक मारा, स्वामींशी संवाद साधा, तुमचे दुःख प्रॉब्लेम स्वामींसोबत शेअर करा आणि त्यानंतर तुम्ही फक्त स्वामींचं नामस्मरण करा. बघा स्वामी तुम्हाला कसे तुमच्या संकटातून, त्रासातून, दुःखातून नक्कीच बाहेर काढतील.
तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.